नमस्कार मित्रांनो, करिअर ड्रायव्हिंग स्कूलचा जो करिअर ड्रायव्हर YouTube channel आहे त्याच्यामध्ये आपण करिअरशी संदर्भात जे इमिजिएट ऑपरेशनल किंवा टॅक्टिकल जे पॉइंटर्स आहेत, जॉब कसा मिळवायचा, त्यासाठी कशी तयारी केली पाहिजे, त्यानंतर जॉब वेकन्सीज कोणत्या ठिकाणी आहेत, त्याच्याबद्दल आपण ॲप्लिकेशन कसं करायचं, ॲप्लिकेशन करताना काय लक्षात घेतलं पाहिजे, काय चुका आपण टाळल्या पाहिजेत, त्याचबरोबर जॉब सुरू झाल्यानंतर पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये जी स्थित्यंतर किंवा ज्या काही घडामोडी घडतात त्याच्यामध्ये आपण कसं सामर्थ्य अगदी धीराने तोंड दिलं पाहिजे, त्याबद्दलची माहिती, त्याबद्दलचे गायडन्स, त्याबद्दलचे अनुभव आपण त्या चॅनलवर शेअर करत असतो. आता हा जो चॅनल आपण सुरू करतोय घडामोडी नावाचा, याच्यामध्ये घडणं आणि मोडणं, आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत आणि का ज्या गोष्टी मोडतायत त्या घडणाऱ्या गोष्टींचा फायदा आपल्याला कसा उचलता येईल आणि ज्या गोष्टी मोडतायत आपल्या कंट्रोलच्या बाहेर असलेल्या त्या गोष्टी मोडत असताना त्याचा तोटा किंवा त्याचं नुकसान आपल्याला कसं कमीत कमी होईल किंवा होणारच नाही, किंवा त्या जी घटना एखादी मोडत असताना त्यापासून एखादी संधी उपलब्ध होईल का, अशा प्रकारचा जो अप्रोच आपण घेण्याचा प्रयत्न करतोय त्याच्याबद्दल घडामोडी नावाचा नवीन YouTube channel मी तुमच्यासाठी मराठीमध्ये आणतोय. या घडामोडी या YouTube चॅनलमध्ये ज्या current affairs म्हणतो आपण, situational awareness, आपल्या आजूबाजूला आपली सामाजिक परिस्थिती, वैयक्तिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती, राजकीय, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय परिस्थिती, या सगळ्या गोष्टींचा जो आपल्या स्वतःच्या पर्सनल, प्रोफेशनल आणि सोशल करिअरवर हे करिअरचे पार्ट्स आहेत, जसं काय परिणाम होतो आणि त्याचा त्यापासून स्वतःचा कसा बचाव केला पाहिजे याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपल्या इंडस्ट्रीमध्ये, समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये, राष्ट्रामध्ये, जगामध्ये, ज्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर किंवा दैनंदिन कामकाजावर कसा परिणाम होईल, त्या परिणाम तो जर परिणाम नकारात्मक असेल तर त्यापासून आपला बचाव कसा करता येईल आणि तो जर परिणाम सकारात्मक असेल तर त्याचा फायदा जास्तीत जास्त आपल्याला कसा उचलता येईल याच्याबद्दलच्या चर्चा आपण करणार आहोत. हा घडामोडी या चॅनल मराठीमध्ये आणण्याचा दुसरा मुद्दा असा असतो की टिपिकली जी माहिती आत्तापर्यंत सो कॉल्ड इंग्लिश जे चॅनल्स आहेत किंवा जे इंग्लिश स्पीकिंग क्लास आहेत त्यांच्याकडे असायची, ती माहिती आपण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. उदाहरणार्थ सध्याचं जग जे आहे ते ग्लोबल झालं आहे, ग्लोबल आणि लोकल. ग्लोबल घटनांचा परिणाम आपल्या लोकल लेवलला अगदी लगेच व्हायला लागला आहे. फॉर एक्झाम्पल, इस्रायल इराणमध्ये जे युद्ध चाललं आहे त्याचे जे पेट्रोलियमचे भाव जर वाढले तर आपल्याकडचे रेट्स, पेट्रोलचे रेट्स लगेच वाढणार आहेत. हे दैनंदिन एक उदाहरण झालं. दुसरं जर आपल्या करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे जे इस्रायल इराणच्या मागे अमेरिकन किंवा चायना, रशिया यांच्यामध्ये जे द्वंद्व चालू आहे, संघर्ष चालू आहे, त्याच्यामधून जो फायनान्शियल प्रेशर युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये निर्माण होतोय, त्या फायनान्शियल प्रेशरचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा इन्व्हेस्टमेंटवर होणार आहे. IT industry, आपले जे भारतीय IT इंडस्ट्रीचे सगळ्यात मोठे ग्राहक हे अमेरिका आणि युरोपमध्ये आहेत.
त्यामुळे त्या अमेरिकन आणि युरोपियन कंट्रीजमध्ये जर फायनान्शियल प्रेशर निर्माण झालं तर ऑब्व्हियसली IT business जो आहे तो कमी होऊ लागतो. IT business कमी झाला की आपल्यासमोर येणाऱ्या संधी उपलब्ध कमी होतात. आपल्या संधी उपलब्ध कमी झाल्या की स्पर्धा वाढणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ऑब्व्हियसली जॉब मिळणं दुरापास्त होईल किंवा थोडं डिफिकल्ट होईल, अवघड होणार आहे. मग या गोष्टी जर आपल्याला आधीच कळाल्या तर आपण त्यानुसार जी काही पावलं आपल्या आपल्या आवाक्यात असतील त्याप्रमाणे आपण स्वतःची तयारी करू शकतो. त्याचबरोबर दुसरे काही आपल्याकडे ऑप्शन्स आहेत का हे पण डिस्कस करू शकतो. पण हे सगळं करण्यासाठी आधी आपल्याला माहिती पाहिजे आपल्या आजूबाजूला चाललंय काय आणि त्याचा अर्थ काय. कोणत्या एका मीडिया किंवा एका वेबसाईट किंवा एका व्यक्तीवरच्या माहितीवर अवलंबून न राहता 3, 4, 5, 6 इन्फॉर्मेशन सोर्सेसकडून आपली माहिती गोळा करून त्याचं स्वतः ॲनालिसिस करून जर आपण एखाद्या कन्क्लुजनपर्यंत पोहोचत असू आणि त्यानुसार आपलं मार्गक्रमण करत असू तर ऑब्व्हियसली त्याचा फायदा होईल आपल्याला. त्यामुळे या गोंगाटामधून आपल्याला इन्फॉर्मेशन काय घ्यायची आणि त्या इन्फॉर्मेशनचं नॉलेजमध्ये रूपांतर काय करायचं यासाठी घडामोडी नावाचा हा चॅनल मी तयार करतोय. पहिल्या सुरुवातच आपण इस्रायल आणि इराणच्या संघर्षापासून करतोय. तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या करिअर ड्रायव्हर ह्या इंग्लिश चॅनलबरोबरच, सॉरी, करिअर ड्रायव्हर या मराठी चॅनलबरोबरच याचा पण तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा, जेणेकरून अशा प्रकारचे जे कोलॅबोरेटिव्ह एफर्ट्स आहेत करिअरच्या दृष्टीनं आणि त्याचबरोबर सिच्युएशनल अवेअरनेसच्या दृष्टीनं, जेणेकरून आपला जी सर्वांगीण विकास होतो. प्रोफेशनल करिअर हा सॅलरी, पगार, नोकरी हा एक आपल्या आयुष्याचा एक 25, 30, 40% भाग असतो. पण बऱ्याच वेळा ते कमवत असताना बाकीच्या जे 60% आहे, वैयक्तिक असेल किंवा सामाजिक असेल, याकडे आपलं दुर्लक्ष होतं. त्यामुळे अशा गोष्टी जर आपल्याला सर्व अंगाने सर्वांगाने जर आपल्याला हँडल करता आल्या तर हाताळता आल्या तर 100% त्याचा आपल्याला दूरगामी परिणाम खूप चांगले होतील. या हेतूने आपण हा घडामोडी चॅनल करतोय. लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्र जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत, शेजाऱ्यांपर्यंत, मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला ज्या एखादा विषय जर स्पेसिफिक तुम्हाला कव्हर करत असेल तर तो पण सुचवा कॉमेंट्समध्ये, जेणेकरून आपण त्याच्यावर अभ्यास करून काही ना आपली जी मतं आहेत ती आपल्याला मांडता येतील. धन्यवाद.